अनेक समस्या आहेत, तर श्री स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील लाभदायक. आपल्या अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मक नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा तर अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थ. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची अनुशक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आले आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्यात याकरिता आपण काही उपाय करून पाहावा. पहिलं म्हणजे सूक्त पठण. दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती आणि धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. दुसरा आहे गुरुचरित्राचा दहावा अध्याय. नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय दररोज दोन वेळेस वाचावा. नामस्मरणाची शक्ती. ज्या घरात एक तरी भक्तिभान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंगसुद्धा करून तुम्ही ऐकू शकता. मनन चिंतन याला फार महत्त्व आहे. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो. म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होणाऱ्या ध्यानचिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यानधारणा, मनन चिंतन याला फार महत्त्व आहे. शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्याला इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण जरूर केला करावे. यासोबतच श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचाव्या. असे केल्याने शांत झोप लागते. एकदा हा अनुभव.